नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. हमारी परी स्कूल चली. सिद्धी सृष्टी फाउंडेशन ही संस्था शालेय गरजू विद्यार्थी, अनाथ आश्रम, वृद्धाश्रम इत्यादी संस्थांना वेळोवेळी मदत करत असते. गावातील जास्तीत जास्त मुलांनी शाळेत येऊन शिक्षण घ्यावे, मुलांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी अशी संस्थेचे संस्थापक सौ सृष्टी पेवेकर यांची अतूट इच्छा होती. त्यासाठी मुलांना प्रोत्साहन मिळावे करिता सिद्धी सृष्टी फाउंडेशनच्या वतीने भिवंडी येथील जिल्हा परिषद केंद्र शाळा पिवळी येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. सदर शालेय साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाची सुरुवात शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गाऊन व सरस्वतीचे पूजन करून केली. सदर प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून Anti Corruption and Crime Control क्लबचे महाराष्ट्र अध्यक्ष, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनचे संपादक तसेच सिद्धी सृष्टी फाउंडेशनचे व्यवस्थापक श्री विद्यासागर ठाकूर उपस्थित होते. तसेच श्री महेश छेडा, रोहित छेडा, राजीव सावला, रोहित छेडा यांच्या मातोश्री प्रभावती छेडा यांनी या कार्यक्रमास मोठी मदत केली. तसेच श्री श्रीहरी फडके, गायत्री गिरकर, सिद्धी सृष्टी फाउंडेशनचे संस्थापक श्री सीताराम नागोटकर व सौ दुर्गा नागोटकर, अर्पिता अनिल कदम, सौ सृष्टी पेवेकर, श्री मंगेश नागोटकर यांच्या सौजन्याने विद्यार्थ्यांना school bag, water bottle, tiffin box व वह्यांचे वाटप करण्यात आले. सदर प्रसंगी मुख्याध्यापक श्री कैलास खैरनार सर यांनी श्री विद्यासागर ठाकूर यांचे शॉल व श्रीफळ देऊन स्वागत केले. शाळेतील शिक्षिका सौ अश्विनी गोरले मॅडम, सौ रुपाली भोईर मॅडम, सौ प्रीती पवार मॅडम, शिक्षकवृंद पिवळी तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ एकता एकनाथ खडसे, उपाध्यक्षा सौ सविताताई खडसे तसेच माता पालक संघाच्या अध्यक्षा सोनालीताई खडसे तसेच श्री विश्वास गोरले इत्यादींनी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केले. या आनंदाच्या प्रसंगी शाळेतील मुलांनी व शिक्षिकांनी श्रीमती प्रभावती छेडा यांच्यासोबत गाणी बोलून नाच करून आपला आनंद व्यक्त केला.
कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली व कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यास सहकार्य केल्याबद्दल सौ सृष्टी पेवेकर यांनी सर्वांचे आभार प्रकट केले. तसेच शाळेतील मुलांनीही त्यांना केलेल्या मदतीसाठी उपस्थितांचे आभार मानले. जर आपणा कोणालाही अनाथालय, वृद्धाश्रम, गरीब गरजवंत मुलांना तसेच आजारी व्यक्तींना डोनेशन किंवा कुठलीही आर्थिक मदत करावयाची असल्यास श्री विद्यासागर ठाकूर यांच्याशी दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.